शेळी पालक सर्व मंडळीनो नमस्कार. आता आज तुम्हाला दोन रोगाबद्दलचा एक विषय सांगणार आहे बघा. हा पिल्लामध्ये बी <clears throat> होतंय आणि मोठ्या पिल्लामध्ये बी होतंय आणि शेळीमध्ये बी होतंय, दोन्ही रोग कंबाईन आहे बरं का. आता वेगवेगळं सांगण्यापेक्षा थोडं कंबाईन घेतो, कारण आपलं लवकर होऊन जाईल. आता ह्या 4-8 दिवसामध्ये आपलं हे सगळे व्हिडिओ फिनिश होऊन जातात बरं का. मग ह्याच्यामध्ये हा रोग कुठला होतोय, शेळीला बी होतंय पिल्लाला बी होतंय, कशामुळे होतंय काय नाही, लक्षणं कुठले, ह्याचा इलाज काय करायचा, कशा प्रकारे ह्याचे तुम्हाला लक्षणं दिसू शकतात हे पण सांगतो बरं का. मग त्या अगोदर काय आहे, कालच्या एक दोन कॉमेंट होत्या बघा, त्या कॉमेंटबद्दल काही उत्तरं देतो बरं का मी, कारण काय होतंय त्या माझ्या बंधूचं पुन्हा पुन्हा थोडं हे होऊन जातंय. तर त्याच्यामध्ये पहिली कॉमेंट आहे की टेम्परेचर मीटर ताप कशी बघायची. आता ह्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ मी सांगितला आहे बरं का, तरी पण थोडं ओझर तर सांगतो ह्याच्यामध्ये. दादानं तुम्हाला सांगतो, प्रत्येक शेळी पालकाकडे टेम्परेचर मीटर असावं, इतकं महत्त्वाचं आहे बरं का. 150 रुपयाला येतं ती, <clears throat> मेडिकलमध्ये मिळतं 150 रुपयाला येतं ती. कसं बघायचं, डिजिटल घेतलं तर सोपं आहे, पाऱ्याचं घेतलं तर थोडं अवघड आहे, पण डिजिटल सुरुवातीला डिजिटल घ्या. ते थोडं चालू केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण आकडे तिथं लो दिसेल तुम्हाला, लो असं LO दिसेल. ते लो असलं की ज्या ठिकाणाहून लेंडी टाकताय का नाही, पिल्लू असेल, बकरा असेल, शिळी असेल, काय असेल ते असेल, त्या लेंडी टाकते त्या ठिकाणी एक जास्तीत जास्त 1 सेंटीमीटरमध्ये घाला. मध्ये एक पुढं पांढरं टोक असते बघा, त्याला म्हणायचं आपण स्टील टाईप राहते, ते मध्ये घाला सेन्सर. आणि मधी घातल्यानंतर असं सरळ मध्ये घाल नका, मध्ये घातल्यानंतर थोडं खाली दाबायचं. खाली का दाबायचं, ती त्या चमड्याला असं चिटकलं जावं. असं केलं तर त्या लेंडीत जाईल, लेंडीचं त्या तापमान सांगेल, त्याच्यामुळं ते नाही करायचं, त्या चमड्याला चिटकावं असं. मध्ये दिल्यानंतर खाली थोडं दाबायचं आणि एक जास्तीत जास्त एक 30 सेकंद अगर एक अर्धा मिनिटाच्या पुढं थोडं थांबलं का, बीप नावाचा आवाज येईल, टीक वाजल आणि त्याच्यावर तुम्हाला रिडिंग सांगेल, 100% तुम्हाला समजते. काही सुद्धा अवघड नाही, एकदम सोपं आहे, फक्त आणून तर बघा, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल. आता त्याच्या पुढची कॉमेंट सांगतो बरं का, त्याच्या पुढची कॉमेंट सांगतो की मला नवीन शेळी पालन करायचे, कुठल्यापासून सुरुवात करावं. दादानो कुठल्यापासून बी सुरुवात करा, पण सुरुवात स्वस्तापासून करा. उस्मानाबादी शेळी सगळ्यात नंबर 1 आहे बरं का, रोगप्रतिकारला नंबर 1 आहे, सगळ्यात नंबर 1 आहे, वजनाला बी चांगली आहे, विक्रीला बी फास्ट आहे. त्याच्यामुळं उस्मानाबादीपासून मी तुम्हाला सल्ला देईन, उस्मानाबादीपासून करा आणि 10 पासून करा, 5 ते 10, जास्त करू नका. आता त्याच्यानंतरचं एका दादानं मला विचारले की तुम्ही 18 गुंठे जमीन सांगितले, गुंठे म्हणजे काय? आता 18 गुंठे म्हणजे आमच्याकडं 40 गुंठ्याचा 1 एकर असतो. 40 गुंठे म्हणजे 100 आरचा 1 हेक्टर, 40 आरचा 1 एकर. तर मला 18 आर जमीन आहे बरं का. 18 आर म्हणजे एकर सुद्धा नाही, त्याच्यापेक्षा कमी म्हणायचं. हे झालं हे.
तर बंधूंनो, सगळ्यांच्या ज्या कालच्या कॉमेंट होत्या का नाही क्रिटिकल, त्या कॉमेंटचं उत्तर दिलेलं आहे. <clears throat> आता आपण आपल्या मुद्द्याकडे वळू. तर बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव. आज सांगतोय बघा, सरासरी ही जनरल समस्या आहे ती प्रत्येक शेळी पालकाकडं. ही कुठली ती शेळीचं पिल्लाचं पोट फुगतंय बघा, हमेशा येते बरं का, कधी येईल काही सांगायचं नाही. सरासरी पोट फुगणे हे तक्रार होतेच. मग हे कसे होते, काय होते, काय नाही, हे कारण सांगतो. हे कशामुळं होतंय पहिलं कारण सांगतो. तुमच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही एखादा खुराक, गहू असतील, तांदूळ असतील, काय असेल ती शेडमध्ये आणून बांधून बी ठेवलं तरी शेळ्या खात्यात बरं का, ती काळजी घ्यायची. कधीच आणून बांधून शेडमध्ये तर ठेवायचंच नाही, कुलूप बंदमध्ये ठेवा, ती बी वेगळं ठेवा. माझ्या मित्राच्या एका दोन शेळ्या, कारण त्याचं शेडमध्येच ठेवायचा, दुसरी खोली होती, त्या खोलीत ठेवायचा, पण त्यानं योगायोगानं कुलूप लावायचं त्याला विसरून गेलं. कधी कधी विसरतही बी बरं का. त्या शेळ्या सगळ्या त्या शेडमध्ये गेल्या आणि सगळं सोयाबीन खाल्लं त्याचं. त्यातल्या दोन शेळ्या मेल्या, 2-3 वाचवल्या त्यानं, पण दोन बेबाग मेल्या जी जास्त सुरुवातीला खाल्लं होतं ते. त्यानं एक चांगलं 40-50 किलो सोयाबीन ठेवलं होतं, बरंचसं सोयाबीन खाल्लं. त्याच्यासाठी सरासरी तुम्हाला नेहाण करण्यासाठी तकलीफ होऊ द्या, पण शेडमध्ये जवळ त्या शेळ्यांना दिसल असं काहीच ठेवू नका, ही पहिली तुम्हाला काळजी सांगतो. त्याच्या पुढचं ह्यानं होतंय बरं का. त्याच्यानंतर चाऱ्यामध्ये एका वेळेस तुमच्या बदल झाला, हिरवा चारा जास्त खाल्ला, हिरव्या चाऱ्यामध्ये समजा आम्लाचं प्रमाण जास्त असेल किंवा हिरव्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण असेल किंवा जास्त खाण्यामध्ये कमी जास्त आला असेल, एकदम खाण्यामध्ये आला असेल तरी पोट फुगते. पुन्हा त्याच्यानंतर सांगतो, अन्न नलिकेत एखाद्या वेळेस एखादा घास अडकला तरी पोट फुगते. सरासरी पावसाळ्यात तक्रारी आमच्याकडे होतात बघा. शेळ्या काय करतात, ती फिरणारे शेळी पालक आहेत का नाही, ते सरासरी उकिरड्यावर जर शेळ्या गेल्या तर कोया खात्यात आंब्याच्या. आंब्याचे काही कोया माणूस काय करते, उकिरड्यावर टाकते, ती कोय चवीला चांगली लागते म्हणून शेळी खाती. ती एखादी कोय जर इथं नलिकेत अडकली ना तरी पोट फुगते. त्याच्यामुळं सरासरी त्या कोया खाऊ द्यायच्या नाहीत. आणि जरी एखाद्या शेळीनं कोय खाल्ली, त्याच्यावरला विलास सांगतो, कोय जर अडकली तर शेळीला आळगाळती बघा, तिला काहीच करता येत नाही. काही नाही, केबल वायर असते दुमतं करायचं, केबल वायर मोटरीचं असते का नाही, असं थोडं दुमतं करायचं, नरड्यात घालायचं थोडं. ते तुम्हाला स्टमक ट्यूब बी मिळते, ते न ढकललं तरी चालतंय, पण ते नसलं तरी साधं केबल वायर बी दुमतं केलं आणि नरड्यात घातलं तरी कोयमध्ये ढकला येते. पण सरासरी ती कोय आडवी बसली तर लय भानगड होती. हं, म्हणून सरासरी कोया खाऊ द्यायच्या नाहीत. मग ह्याच्यामुळं ह्या तक्रारी, ह्याच्यामुळं पोट फुगतंय. आता हे पोट फुगल्यानंतर शेळीचे लक्षणं सांगतो. शेळी कशी कशी करते. पहिलं काम करते, शेळी अजिबात चारा खात नाही, एका ठिकाणी बसून राहील आणि डाव्या पायानं उजव्या पायानं पोटाला असा मारण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर पाठ ताणण्याचा प्रयत्न करेल. आपला जो गॅस आहे का नाही, असा तोंडातून बाहेर कसा निघेल, जीभ बाहेर काढल, थोडा गॅस कसा बाहेर पडल हा प्रयत्न करेल.
आणि शेळी उठ बस करील, बसणार उठणार बसणार उठणार, म्हणजे तिच्या पोटामध्ये सगळं तिला थोडक्यामध्ये वेदना व्हायला सुरुवात होतात, कारण ते पूर्ण प्रक्रिया होऊन मध्ये गॅस बी तयार होते आणि मधलं ते फुगायला बी सुरू होते. पुन्हा त्याच्यानंतरचं लक्षण सांगतो, शेळी जेवढं खाल्लंय का नाही तिच्या तोंडातून असा बाहेर टाकण्याचा प्रयत्न केला, रवंत वाटे सगळंच बाहेर पिवळसर येईल आणि बाहेर पडेल. हे लक्षणं दिसतात बरं का शेळीचे सरासरी. ह्याच्यापेक्षा एका दुसरं अजून लक्षण दिसेल, पण जेवढे मला माझ्या लक्षात येत, मला जेवढे कळते तेवढे मी तुम्हाला सांगतोय. आता ही झाल्यानंतर तुम्ही ह्याला करायचं काय, प्रथम उपचार. कारण काय असतंय बरं का, शेळी आपल्याकडं हे झाल्यानंतर आपल्याकडं औषध तर नसते लवकर. सरासरी औषध ठेवलं तर अजून चांगलं, पण सरासरी औषध नसेल तर सुरुवातीला काय करायचं बरं का, कुठलंही तेल घ्या, काही हरकत नाही. समजा मोहरीचं तेल घेतलं तर अति चांगलं, पण समजा तुमच्याकडं मोहरीचं तेल नसेल, गोड तेल घेतलं तरी चालतंय. त्याच्यामध्ये थोडं टर्पेंटाईन तेल टाका, एक 5 मिली. आता हे टर्पेंटाईन तेल 2 ठिकाणी मिळतं बघा, हे बी सांगितलेलं ह्याच्या अगोदर. टर्पेंटाईन तेल एक तर मेडिकलमध्ये मिळतंय आणि दुसरं मिळतंय तुमच्या रंगाच्या दुकानात. रंगाच्या दुकानातलं आणायचं नाही, मेडिकलमधलं टर्पेंटाईन तेल आणायचं. ती तेल फक्त 5 मिली टाका त्या तेलामध्ये, हं. आणि थोडं एक चुटकीभर 5-10 ग्रॅम हिंग असलं तर टाका, नसलं तर नसू द्या, पण असलं तर टाका, किंवा काळं मीठ असलं तर टाका, नाही तर नसलं तर टाका, नसलं तर टाकू बी नका. पण एवढं टाका आणि त्या शेळीला 1-2 वेळेस पाजा, 1-2 वेळेस. तिच्या वेदना बी कमी होत्याला आणि तिचा गॅस जी होणारी प्रक्रिया आहे त्या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न हे करेल बरं का. तेल काय करतं, त्याची प्रक्रिया रोखण्याचा प्रयत्न करतं आणि पुढं सरकण्यासाठी थोडं सुकर करतं. पुन्हा एवढं बी तुमच्याकडं नाही आहे, खाण्याचा सोडा तर असते कुठं बी कोण्या बी गावात खायचा सोडा मिळतोय बघा. खायचा सोडा एक चमच्याभर थोड्या कोमट पाण्यात कालवा आणि तिला दोनदा पाजा. जास्त बी पाणी पाजायचं नाही, जेवढं सोडा आहे का नाही तेवढा दुप्पट तिप्पट एक थोडं पाणी असलं तरी ती पाजलं तरी चालते. इनो पुडी असली तरी चालते. एवढं केलं काही प्रथम उपचार सांगायलोय मी, हं? प्रथम उपचार, पण ह्याच्यावर थांबायचं नाही, कारण पोट फुगलेलं लय भानगडीचं धंदा राहते, हं? समजा एवढ्यानं तर तुम्हाला वाटलं की बाबा आपल्याला थोडं वाटतंय बरं, तरी पण सांगतो दुसरे पुढची औषधं सांगतो. ह्याला पहिलं औषध सांगतो पॅरालेक्स ॲडव्हान्स. पॅरालेक्स बी मिळते साधं, पॅरालेक्स ॲडव्हान्स म्हणून जरा थोडं कारगर आहे असं माझं मत आहे. हे पॅरालेक्स ॲडव्हान्स <clears throat> 20 milli, 20 milli तीनदा पाजायचं. सकाळी पाजलं, दुपारा पाजलं, संध्याकाळी पाजलं. आणि गडबड करायची नाही बरं का. सरासरी ही शिळी फुगलेली शिळी 2 दिवस लागते उतरायला. हं? पाणी एक तिला पाजायचं नाही, काही सुद्धा होत नाही, नाही पिली तरी पाणी कधीच पाजायचं नाही आणि तिला बसू द्यायचं नाही.
आणि बसू का द्यायचं नाही, बसल्यानंतर प्रक्रिया अजून फास्ट होती, तिला उभं ठेवायचं. आणि उभं ठेवल्यानंतर अजून एक तुम्हाला गावरान नुसका सांगतो, जे आमचे काही जुने धनगर बंधू सांगतात, बाबळीची एक काठी, थोडी एक छडी काढायची आणि तिच्या आडवी अशी दोन्ही तोंड वासायचे मध्ये लावायचे, जेणेकरून तिनं असं चगळत राहू त्याला. ते चगळत राहिलं की तिच्या पोटातला गॅस बाहेर निघायला सुरू होते. मग हे पोटातलं औषध, हे निघणारा गॅस, या सगळ्या प्रक्रिया त्या ठिकाणी बाहेर पडतात बरं का. पुन्हा त्याच्या पुढचं सांगतो बरं का, त्याच्या पुढचं समजा हिनं नाही राहिलं, टायरील पण एक औषध आहे, पण टायरील तुम्हाला मिळालं ठीक आहे, तुमचं पॅरालेक्स मिळालं ठीक आहे, दोन्हीपैकी एक कुठलं बी औषध, दोन्ही पाजायची गरज नाही, गॅस्टी नाही. नाही मिळालं त्याच्यानंतर तुमचं माणसाचं सांगतो तुम्हाला, डायजिन नावाचं औषध आहे, ते माणसाचं सुद्धा डायजिन त्या ठिकाणी तुम्हाला ते बी त्याला वापर केला तरी ते बी जमते. आलं का लक्षामध्ये? एवढं जरी समजा करून तुम्हाला वाटलं अजून हिचं पोट उतरणाच गेले, काही नाही, स्टमक ट्यूब मिळते बघा, स्टमक ट्यूब तिच्या नरड्यात घाला, पण ते डॉक्टरांच्या सल्ल्यानं बरं का, तुम्ही घालत बसू नका. डॉक्टरांच्या सल्ल्यानं जर ते स्टमक ट्यूब घातली तर ते असणारं जेवढं तिचं खाल्लेलं आहे का तेवढं त्या नळीवाटं बाहेर काढता येतंय. एकदा डॉक्टरांचं बघितलं तरी पुन्हा तुम्हाला बी जमतंय, पण अगोदर पहिला प्रयत्न तुम्ही करू नका, डॉक्टरांच्या सल्ल्यानं करा. एक स्टमक ट्यूब एवढी ट्यूब असती, सगळी नरडेत जाती, ते थोडी हलविली की ऑटोमॅटिक बाहेर पडतंय ते. नाहीतर डॉक्टरच्या सल्ल्यानं, डॉक्टर सांगतात बघा, डाव्या बाजूला जिथं डमडम डमडम वाजतंय का नाही, त्या डमडम वाजताय त्या ठिकाणी 15 नंबरची सुई मारा. ते 15 नंबरची जरी सुई मारली तरी त्या ठिकाणातून ते सगळा गॅस बाहेर पडते. एवढं बी केलं ना त्या शेळीला 100% आराम मिळते. मग हे पिल्लू असेल शेळी असेल दोन्ही एकच प्रयोग आहे बरं का, हे जास्त काही वेगळं नाही, पण प्रत्येकाच्या शेडवर हे औषध असावंच असं माझं मत आहे. आता त्याच्यानंतरचं दुसरं सांगतो, ही सगळे लक्षणं दिसतात पण पोट फुगलेलं दिसत नाही, नुसतं पोट मधून दुखतंय. मग हे बी कारण काही शेळीत होतेत बरं का. मग हेच सांगतो तुम्हाला हे कशामुळे होतंय. समजा एखाद्या वेळेस शेळीचं पोट सगळं गच्च भरलंय, तिनं पाणी कमी पिली, पाणी कमी पिली, चारा कोरडा चारा जास्त खाल्लाय, पाणी कमी पिली. मग पाणी कमी पिल्यावर काय होतंय, ते सगळंच फिरत नाही, मधल्यामध्ये सगळं असं गच्च बसल्यासारखं होतंय. आणि शेळीची लेंडी एकदम कडक तयार होती बरं का, एकदम दगडासारखी लेंडी, एकदम अख्खा दगड निघाल्यासारखा बाहेर होणार, लेंडी वलसर निघणार नाही. मग यावेळेस काय करणार तुम्ही, यावेळेस काय करायचं तुम्हाला सांगतो बरं का. मेडिकल दुकानात मिळते बघा मॅग्नेशियम सल्फेट, आणि मॅग्नेशियम सल्फेटमध्ये थोडा एक 10-20 ग्रॅम सूट टाकली, एक 10 ग्रॅम सूट टाकली, थोडा सोडा टाकला आणि त्याच्यामध्ये थोडं हिंग टाकलं. हे जरी त्याला पाजलं का मिसळून, एक अर्धा लिटर पाण्यात थोडं मिसळून काय करायचं, मिसळून थोडं गरम पाणी करायचं, कोमट पाणी त्या कोमट पाण्यामध्ये टाकायचं, तरी त्या शेळीचं रिलीफ मिळते बरं का त्या ठिकाणी. नाहीतर तुम्हाला सांगतो त्याला एरंडेल तेल, एरंडेल तेल काय करायचं, 10 ते 15 मिली एरंडेल तेल आणि त्याच्यामध्ये थोडा सोडा टाकायचा एरंडेल तेलामध्ये, आणि मिळालं तर थोडं काळं मीठ. काळं मीठ काय करते, सगळ्या वेदना कमी करण्याचं काम करते बरं का. आणि एवढं बी मिसळून त्याला पाजलं तरी तिच्या जी पोटातलं जी फसलेलं आहे का ती एरंडेल तेल त्या ठिकाणी प्रक्रिया करून सगळं बाहेर काढते. पण अजून एक सांगतो बरं का, दुसरी गोष्ट, पोटामध्ये अजून पोट दुखण्याचे किंवा पोट फुगण्याचे किंवा स्तब्ध राहण्याचे अजून दुसरे कारण आहेत. पोटात जंत झाले तर, पोटात जंत झाल्यावर होतंय बरं का, पोटात जर जंत झाले तरी ह्या तक्रारी होतात. आतड्यामध्ये जंत झाले तरी शिळी स्तब्ध होती, सगळं असं आकडल्यासारखं होते. मग त्याला काय करायचं, एकतर तुम्हाला सांगतो त्याची रेग्युलर तुम्ही डिवॉर्मिंग करत असाल तर डिवॉर्मिंग करायची, आणि पुन्हा त्याच्यानंतर त्याला पाचडिक नावाचं एक इंजेक्शन मिळते बघा, पाचडिक 15 किलोला 1 मिली, हे बी दिलं तरी चालतंय. पण ते इंजेक्शन दिल्यानंतर कधी कधी काय करते, शिळी पुन्हा खात नाही, खायला तिला पुन्हा म्हणजे खायचं मन होत नाही, त्यावेळेस तिला बेलामाइन नावाचं एक इंजेक्शन द्या. ते पण काय करायचं, 15 किलोला 1 मिली ह्याप्रमाणे जर दिलं ना ते पुन्हा खायला सुरुवात करेल. मग एवढं केलं का सरासरी त्या शेळीच्या ह्याच्यामध्ये कुठलीच तक्रार राहणार नाही. आता समजा ह्याच्यामध्ये अजून लहान पिल्लू असेल आणि लहान पिल्लामध्ये हे तक्रार असेल, त्याला साधं मोहरीचं तेल पाजा. साधं मोहरीचं तेल पाजलं तरी चालते, किंवा एरंडेल तेल आणि त्याच्यामध्ये थोडं हिंग हे बी मिसळून पाजलं तरी जमते. मग एवढं जरी केलं ना ह्याच्यामध्ये ही तक्रारी तुमच्या 99.99% त्या ठिकाणी तुमच्या कमी होत्याल बरं का. बाकी तुम्हाला जास्त करायची गरज नाही. नाहीतर तुम्हाला लय नसलं तर ह्याच्या अगोदर मी सांगितलेलं तुम्हाला लहान बाळाचं ग्राईप वॉटर, लहान बाळाचं ग्राईप वॉटर चारलं तरी तिचं डायजेशन तुम्हाला सांगतो व्यवस्थित होते. आणि त्याच्यानंतर अजून त्याचं पोट जर दबलीवर दुखत असलं, लहान पिल्लाचे पोट दुखतात बघा, सायक्लोफार्म तुम्हाला सांगितलं ह्याच्या अगोदर बी सांगितलं, एक सायक्लोफार्म 5-5 मिली पाजलं तरी जमतंय. एवढं केलं ना बंधूंनो, ह्या दोन्हीतलीही तक्रार तुम्हाला सरासरी कुठलीच येणार नाही. आणि जरी एखादी अजून तक्रार वाटली तरी मला कॉमेंटमध्ये सांगा, मी ती सांगतो. तर बंधूंनो आता अजून सांगत ह्याच्यामध्ये अजून डीपमध्ये बसलं तर बराचसा व्हिडिओ लांब होईल बरं का, आणि तुम्ही बी त्याच्यामध्ये पुन्हा कटाळून जाताल. मग त्याच्याकरता ही सगळी तुम्हाला माहिती जर ती सांगितली, अजून काय अडचणीमध्ये वाटल्या मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. तर बंधूंनो थांबू ह्याच ठिकाणी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.